मिलिंद नार्वेकर यांचा विजय झालेला आहे, त्यामुळे उद्धव ठाकरेंनी शरद पवारांना धूळ चारलेली आहे. Sharad Pawar यांच्या पक्षाकडून पुरस्कृत जयंत पाटील यांचा पराभव झालेला आहे, त्यामुळे उद्धव ठाकरेंनी शरद पवारांना धूळ धूळ चारलेली आहे. मिलिंद नार्वेकरांकडून जयंत पाटलांचा पराभव झालाय.
अनेक योजना या एवढ्यासाठी ते मांडतायत की यांचा पापा.
नार्वेकरांकडून जयंत पाटलांचा पराभव झालेला आहे. उद्धव ठाकरेंनी शरद पवारांना धूळ चारलेली आहे. महायुतीकडून नऊ उमेदवार रिंगणामध्ये होते, नऊच्या नऊ उमेदवार विजयी झाले, तर मविआकडून तीन उमेदवार रिंगणामध्ये होते, त्यामध्ये काँग्रेसच्या प्रज्ञा सातव यांचा विजय झाला आणि अकरावे उमेदवार दुसरे उमेदवार मविआचे आणि एकूण अकरावे उमेदवार यामध्ये मिलिंद नार्वेकर विरुद्ध जयंत पाटील अशी लढत झाली आणि यामध्ये मिलिंद नार्वेकरांचा विजय झालाय. तर मिलिंद नार्वेकर यांचा विजय झालाय, जयंत पाटील पाटील यांचा पराभव झालाय, त्यामुळे उद्धव ठाकरेंनी Sharad Pawar यांना धूळ चारली आहे. Uddhav Thackeray यांचे उमेदवार मिलिंद नार्वेकर हे विजयी झालेत. ही दृश्य आपण पाहतोय विधान भवन तिथल्या पायऱ्यांवरची. मिलिंद नार्वेकर यांचा विजय झाल्यानंतर हा जल्लोष केला जातोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व नेते, आमदार, खासदार यावेळेस उपस्थित आहेत आणि या सर्वांकडून जल्लोष केला जातोय. तर मिलिंद नार्वेकर यांचा विजय झालाय.